बसा की.
हा.
बसा.
मावशी, आम्ही वेखंडवाडीतनं आलो होतो. ते आप्पा पवार आहेत ना, त्यांच्या.
आप्पा? तुम्ही आप्पांचे पोर आहे होय? बया, केवढी मोठी झालाय. आज इकडं कसं काय?
ते वाईच काम होतं.
आप्पांनी धाडले का?
नाही, म्हणजे आप्पा कुठे आहेत हे कुणालाच माहित नाही. आप्पा सोडून गेलेत आम्हाला.
आप्पा नाही नाही, आप्पा असं कवाच करणार नाहीत.
म्हणजे तुम्ही ओळखत होता का आमच्या आप्पासनी?